नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण tur पिकाच्या ओलायतीखालील वाणांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे tur उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, तुरीच्या वाणाची निवड करताना आपल्या जमिनीचा प्रकार आणि आपल्याकडे उपलब्ध असलेला पाणीसाठा या दोन्ही गोष्टीकडे लक्ष देऊनच आपण तुरीचं वाण निवडायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला उत्पादन क्षमता चांगली आली पाहिजे. मित्रांनो, यामध्ये पहिलं वाण आहे बी डी एन सातशे सोळा. मित्रांनो, बी डी एन सातशे सोळा हे लाल tur आहे. एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये तयार होणारे हे वाण आहे आणि डायबॅक तसंच फुजारियम विल्ट या रोगासाठी प्रतिरोधक असणारे वाण आहे. मित्रांनो, जास्त फांद्या येणारे वाण असून अधिक उत्पादन देणारे हे वाण आहे आणि या वाणाच्या डाळीचा जो दर्जा आहे तो चांगला आहे. तसंच दुसरं जे वाण आहे पी के व्ही तारा. मित्रांनो, पी के व्ही तारा हे मध्यम ते उशिरा येणारे वाण असून एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये तयार होणारे वाण आहे. हे वाण विल्ट रोगास प्रतिरोधक आहे आणि स्टेरिलिटी मोजासाठी मध्यम प्रतिरोधक असणारे हे वाण आहे. मित्रांनो, या वाणाचे दाणे साधारण मध्यम ठळक असून लाल रंगाची ही tur आहे. जास्त उत्पादन देणारे वाण असून या वाणाची शिफारस विदर्भासाठी केली जाते. तसंच तिसरे जे वाण आहे अंकुरचे चारू. मित्रांनो, Ankur charu हे जास्त फांद्याची निर्मिती करणारे वाण असून जास्त उत्पादन देणारे वाण आहे. शेंगा तपकिरी पट्ट्यासह हिरव्या रंगाच्या असतात आणि तपकिरी रंगाचे ठळक दाणे असतात. मध्यम कालावधीमध्ये येणारे हे वाण आहे. एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसामध्ये हे वाण तयार होते. शंभर दाण्याचे वजन जवळपास दहा ते अकरा ग्राम येत असते. तसंच मित्रांनो, हे वाण विल्ट रोगासाठी सहनशील असणारे वाण आहे. तसंच चौथे जे वाण आहे दप्तरी अठ्ठेचाळीस. मित्रांनो, दप्तरी अठ्ठेचाळीस हे वाण सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये येणारे वाण असून उच्च उत्पादन क्षमता असणारे हे वाण आहे. मध्यम कालावधीमध्ये तयार होणारे वाण असून याची निवड आपण नक्कीच करू शकतो. तसंच पाचवं वाण Nirmal Durga. मित्रांनो, Nirmal Durga मध्यम लवकर परिपक्व होणारे वाण आहे. दीडशे ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारे वाण असून पाण्याची जर चांगली सोय असेल तर त्या ठिकाणी खोडवा घेण्यासाठी हे चांगले असणारे वाण आहे. विल्ट आणि एस एम डी रोगासाठी अत्यंत सहनशील असणारं हे वाण आहे. मित्रांनो, या पाचपैकी कुठल्याही एका वाणाची आपण निवड नक्कीच करू शकता. असं काही नाही की आपण याच वाणाची निवड केली पाहिजे, आपल्या अनुभवानुसार आपण दुसऱ्याही वाणाची निवड करू शकता. तसंच मित्रांनो, tur पिकामध्ये खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापनासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.